पाकिस्तानचा अधिकार असो. पाकिस्तानच्या दहशतवादी भ्याड हल्ल्याचा, पाकिस्तानच्या धिक्कार पाकिस्तानचा. इन्कलाब भारत माता की वंदे वंदे. अरे आवाज कुणाचा?
अरे या पाकिस्तानचं करायचं काय?
जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. माता की भारत. पाकिस्तानच्या बैलाला, हरामखोर पाकिस्तानच्या बैलाला.
पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्याचा.
या पाकिस्तानचं करायचं काय? या हरामखोर पाकिस्तानचं करायचं काय? या धिक्कारचोट पाकिस्तानचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो. या हरामखोर पाकिस्तानचं करायचं काय?
धर्म विचारून केलेल्या हल्ल्याचा, धर्म विचारून केलेल्या हल्ल्याचा. पाकिस्तानच्या महिला. भारत माता की वंदे वंदे. धर्म विचारून केलेल्या हल्ल्याचा, धर्म विचारून केलेल्या हल्ल्याचा. पाकिस्तानच्या बैलाला.
सुन रे बेटा पाकिस्तान, हिंदुस्तान. धर्म विचारून केलेल्या भ्याड हल्ल्याचा.
या हरामखोर पाकिस्तानचं, अरे या पाकिस्तान या पाकिस्तानचं करायचं काय? या हरामखोर पाकिस्तानचं करायचं काय?
सर्जिकल स्ट्राईक झालीच पाहिजे, पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक झालीच पाहिजे.
केलेल्या भ्याड हल्ल्याचा, धर्म विचारून केलेल्या भ्याड हल्ल्याचा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद. सुन रे बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. सुन रे बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान.
भारत माता की भारत माता की
जय. जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम.
काश्मीर त्या काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जे आपले पर्यटक तिथे गेलेले होते, आपले भारतीय पर्यटक असतील, परदेशातले पर्यटक असतील, त्यावरती जो भ्याड हल्ला झाला आणि जो अतिरेक्यांच्या तर्फे पाकिस्तान तो हल्ला केलेला आहे, तर त्या पाकिस्तानला याची किंमत चुकवावी लागेल.
जो काश्मीरमध्ये पहलगाम इथं भारतीय पर्यटकांवर ज्या पद्धतीचा पाकिस्तानच्याकडून जो दहशतवादी भ्याड हल्ला झाला आणि तो भ्याड हल्ला करत असताना त्या प्रत्येक नागरिकाला त्याचा धर्म विचारला गेला आणि त्यानंतर त्याला गोळ्या घातल्या गेल्या. ही सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आज पाकिस्तानने आपल्या भारतामधल्या काश्मीर इथं केलेली आहे. काश्मीर ज्याला आपण आपल्या भारताचं मुकुट समजतो, तिथं होत असलेलं हे पर्यटन हे मुद्दामून तिथं जाणून बुजून या पर्यटनाला अडचण करण्याकरता हे मोठा घात केलेला आहे आणि त्या घटनेचा निषेध करण्याकरता कोणतेही शब्द पुरत नाहीत, इतका निषेध आपण पाकिस्तानचा करतोय. पण पाकिस्तानला आवर्जून लक्षात ठेवलं पाहिजे, हा काय नव्वदचा भारत नाही आहे, आज बदललेला भारत आहे. आज नरेंद्र मोदी साहेब असतील, आमचे अमित शहा असतील, महाराष्ट्रामध्ये आमचे नेते कालच त्यांनी सांगितलंय की या सगळ्या गोष्टीचा एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की ईट का जवाब पत्थर से दिया जाएगा. ज्या पद्धतीनं हिंदूंना चुन चुन करून त्यांनी मारलेलं आहे, वेगळं वेगळं करून मारलेलं आहे, त्याच पद्धतीनं भारतातले जे आमचे सैनिक असतील ते पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांचे जे काही दहशतवादींचे अड्डे असतील ते हुडकून हुडकून त्यांना संपवण्याचं काम आज नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये व्हायला पाहिजे, ही भारतीयाची अपेक्षा आहे. कारण हा हल्ला जो झाला आहे ते त्याचा निषेध पूर्ण देशामध्ये होत असताना प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या घरातलं कुणीतरी मेलंय, माझ्या घरातल्या लोकांना कुणाला तरी अपघात घडलाय, अशा पद्धतीच्या भावना देशवासियांच्या आहेत. त्यांनी आज जरी सत्तावीस लोकांना मारला असेल तर पूर्ण देश या सगळ्या घटनेनं हळहळलाय. पाकिस्तानला याआधी सुद्धा आपण आपली ताकद दाखवलेली आहे, पण आज मी एक शिवसैनिक म्हणून नरेंद्र मोदी साहेबांना, अमित शहांना खऱ्या अर्थानं आव्हान करतो की आता खऱ्या अर्थानं पाकिस्तानवर आपण घरात घुसून त्यांना मारण्याची वेळ आज आपल्याला आलेली आहे आणि तेवढा सक्षम आपला भारत आहे आणि त्यांनी आता ते दाखवण्याची गरज आलेली आहे. खास करून मला काल मग आता काही आंदोलन झाले, त्याच्यामध्ये काही लोकांनी त्याच्यामध्ये राजकारण बोलण्याचा विषय केला. उबाठाच्या काही लोकांनी आता सांगितलं की ह्याच्यामध्ये देशातलं काही जे इलेक्शन आले डोळ्यासमोर ठरवून त्यांनी काही गोष्टी केलेल्या आहेत. मी खास करून त्यांचाही निषेध करतो. देशावर एवढं मोठं संकट आलं असताना अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करणं ही सुद्धा खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. कुठं राजकारण करायला पाहिजे कुठं नाही, देशाच्या पाठीमागं उभं राहत असताना सगळ्यांनी एकपणे एक खंबीर उभं राहणं गरजेचं असताना त्याच्यामध्ये वेगवेगळी दुबी तयार करण्याचं काम हे जाणून बुजून होत आहे. नव्वदच्या दशकात या पद्धतीचे हल्ले या देशावर होत होते, पर्यटकांना मारलं होत जात होतं, पण त्याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम हा देशभर भांडणं लावण्याचं काम सुद्धा पाकिस्ताननी ठरवून करण्याचं काम केलेलं आहे. पण हे संपूर्ण देशवासीय आम्ही एक आहोत आणि ही सगळा लढा आम्ही सगळे मिळून या पाकिस्तानच्या विरोधात लढण्याकरता सक्षम आहोत. हा मेसेज नरेंद्र मोदी साहेबांनी आणि अमित शहा साहेबांनी त्यांना देणं ही काळाची गरज आहे. या घटनेचा कुठल्याही शब्दात निषेध करावा तेवढा निषेध आहे.